एका ताईने आपल्याला कमेंट सेक्शनला प्रश्न विचारला आहे की प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवताना ट्रिपल अस्तर का घालावं? आता अशा पद्धतीच्या साड्या डिझायनर असतात, त्याच्यामध्ये कपडा असतो तो खूप पातळ असतो, त्यावेळेला आपण काय करतो, असं हे डबल अस्तर अटॅच करतो त्याला. आणि जर समजा ह्याला पॅड लावायचे असतील, म्हणजे हे जे पॅड आहे ते जर आपल्याला अटॅच करायचे असतील तर हा ट्रान्सपरंट कपडा आहे, खूप ट्रान्सपरंट कपडा आहे. आता बघा याच्या आतमध्ये जर मी हा पॅड अटॅच केला आणि त्याच्या हा अस्तर आहे त्याच्या आतमध्ये अस्तर अटॅच केला, म्हणजे दोन मेन फॅब्रिक आणि अस्तरच्या आतमध्ये जर हा पॅड अटॅच केला तर हा बघा खूप ट्रान्सपरंट दिसतोय आणि प्रॉपर त्याचा जो लुक हवा आहे, जे फिनिशिंग हवा आहे ते येत नाही. सो अशा वेळेला असे जे कपडे असतात त्यांच्यासाठी प्रॉपर फिनिशिंग यावं त्यासाठी काय करावं लागतं तुम्हाला सांगतेय. इथे बघा आता ह्याला पॅड लावायचे आहे, डिझायनर ब्लाऊज आहे, पॅड लावायचे वरती सुद्धा स्लीव्हजला याच्या डिझाईन आहे, म्हणजे जो हा प्रकार आहे इथून वरती स्लीव्ज आहे ती डिझायनर आहे. सो हा ट्रान्सपरंट कपडा आहे तर ह्याला पॅड लावून ब्लाऊज मला शिवायचा आहे. त्यासाठी सगळ्यात अगोदर काम मी काय केलेलं आहे, मेन फॅब्रिक आणि अस्तर इथे अटॅच केलेला आहे. बघा हा दोन मेन फॅब्रिक आणि अस्तर इथे अटॅच केलेला आहे, म्हणजे हे जे ह्याची ट्रान्सपरन्सी आहे ती इथे कमी झालेली आहे. आणि त्यानंतर हा जो आपण पॅड घेतलेला आहे हा ह्याच्या आतमध्ये असा अटॅच केला तर आता बघा पहिल्यांदा मी सुरुवातीला दाखवलेलं तुम्हाला ह्याच कपड्यात एवढा पातळ कपडा आहे की पॅड लगेच दिसून येतो, जसं की हा हा पॅड ह्याच्यात लगेच दिसून येतोय आणि ह्याच्यामध्ये अस्तर लावल्यामुळे हा पॅड दिसून येत नाही. दोन्हीतला फरक तुम्हाला कळाला, हे लक्षात इथपर्यंत आलेलं आहे तुमच्या. आता हा पॅड इथे जर आपण लावला तर तो बाहेरून होतो, हा सुद्धा आपल्याला आतून तो प्रॉपर फिनिशिंगने झाकायचा आहे. त्यासाठी इथे मी पुन्हा एक अस्तर घेतलेला आहे आणि इथे ह्याला आतमध्ये हे अटॅच करायचं आहे, म्हणजे हे आपल्याला पॅड आहे तो आतल्या साईडने सुद्धा या पद्धतीने कव्हर करायचा आहे प्रॉपर फिनिशिंग सहित. म्हणजे या साईडचा पार्ट हा पॅडेड इकडून झाकून जातोय आणि या साईडने सुद्धा ह्याच्या आतमध्ये डबल अस्तर लावलेला आहे इकडे, आणि हे परत तिसरा लेअर आहे, त्यामुळे ह्याला मी ट्रिपल अस्तर म्हणते. ॲक्च्युली अस्तरचे दोन लेअर येतात पण ट्रिपल कपडा येतो त्यामुळे ट्रिपल अस्तर पॅडेड ब्लाऊज हे तोंडात शब्द बसलेला आहे. तर यासाठी आपल्याला बराच वेळेला हे ट्रिपल लेअर द्यावे लागतात, म्हणजे मेन फॅब्रिकचा हा पहिला लेअर आहे, याच्या आतला अस्तर आहे तो दुसरा लेअर आहे आणि हा त्याच्या आत पुन्हा पॅडला कव्हर करण्यासाठी हा तिसरा लेअर आहे. सो या पद्धतीने तुम्ही जर या ब्लाऊजला किंवा अशा पद्धतीच्या कपड्यांच्या ब्लाऊजला पॅड अटॅच करत असाल तर प्रॉपर फिनिशिंग सहित आपल्याला हे काम करायचं असतं आणि ते काम प्रॉपर व्हावं त्यासाठी हे ट्रिपल अस्तर असतं. तर हा प्रश्न होता मला खूप तो डोक्यात ठेवून मी हे ब्लाऊज शिवताना ॲक्च्युली.